श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तेरा मार्च दोन हजार पंचवीस, वार गुरुवार आणि उद्या आहे होळी. होळीच्या दिवशी आपल्या मुख्य दरवाजावर एक असा दिवा लावायचा आहे. बघा, हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो. होळी म्हणजे वाईटावर चांगल्याची मात. तर या होळीच्या दिवशी सकाळी एक दिवा लावायचा आहे. तर तो दिवा कसा लावायचा आहे, कुठे लावायचा आहे व नंतर त्या दिव्याचे काय करायचे आहे याचीच माहिती या व्हिडिओचा आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, खूप बऱ्याचदा असे खूप होतं की खूप धनहानी होते, पैसा घरात आला तरी तो टिकून राहत नाही, म्हणावा इतका पैसा घरात येत नाही. पैसा येण्याआधीच त्याचे जाण्याचे मार्ग जे आहेत ते आधीच ठरलेले असतात. तर ही धनहानी होऊ नये त्यासाठीच आपल्याला हा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर बघा, मासिक धर्म आला असेल, सुतक विटाळ आला असेल तर बघा, मासिक धर्म आला असेल तर तुम्ही घरातील इतर कोणाकडूनही हा दिवा लावून घेऊ शकता. तर अगदी बघा, मुलांकडून, मुलीकडून, पतीकडून, कोणाकडूनही तुम्ही हा दिवा लावून घेऊ शकता. त्याचबरोबर हा दिवा स्वतःचं घर असेल तरी देखील तुम्ही लावू शकता. त्याचबरोबर रेंटने जरी राहत असाल तरी देखील हा दिवा तुम्ही लावू शकता. हा दिवा फक्त होळीच्या दिवशीच लावता येतो. त्याचे देखील काही नियम आहेत. तो कसा लावायचा, कुठे लावायचा, का लावायचा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे उद्या आहे होळी आणि होळी म्हणजे होळी वाईटावर चांगल्याची मात. या दिवशी बरेच बघा उपाय केले जातात, सेवा केल्या जातात. होळीचा दिवस हा बघा, आणि होळीच्या दिवशी आपल्याला खूप चांगले उपाय करता येतात. मग बघा, त्यातीलच हा एक उपाय आहे, तो म्हणजे आपल्या मुख्य दरवाजाच्या बघा दरवाजा जो आहे त्यावर एक दिवा लावायचा आहे, जेणेकरून घरात येणारा पैसा धनहानी होऊ नये, माता लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी. तर बघा, सकाळी मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यानंतर सकाळी मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन जे आहे ते करायचं आहे. त्यानंतर मुख्य दरवाजाला गुलाल लावायचा आहे. बघा, अगदी थोडासा गुलाल तुम्ही घेतला आणि मुख्य दरवाजाला गुलाल लावायचा आहे.
ही बघा, हा उपाय जो आहे तो अगदी कोणीही करू शकतं. स्त्री, पुरुष, मुलगा, मुलगी कोणीही करू शकतं. घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. अगदी थोडासा गुलाल हा लावला तरी चालणार आहे. त्यानंतर थोडासा गुलाल उंबरठ्यावर देखील थोडा टाकायचा आहे. जिथे आपण हळदीचं लेपन केलेलं आहे तिथे देखील थोडासा गुलाल टाकून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला द्विमुखी दिवा लावायचा आहे. तर हा द्विमुखी दिवा कसा लावायचा आहे तर बघा, तुम्ही यासाठी कणकेचा दिवा तयार करून घेतला तरी चालेल किंवा अगदी मातीची पंती जरी घेतली तरी चालणार आहे. जे तुम्हाला शक्य होईल ते घ्यायचं आहे. त्यानंतर हा दिवा एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे किंवा डिश घ्या जे, परंतु डायरेक्ट जमिनीवर हा दिवा ठेवू नका. बघा, त्यानंतर तो दिवा जो आहे तो बघा एका प्लेटमध्ये किंवा डिशमध्ये घ्या. नंतर त्या दिव्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. मग तुम्ही कुठलंही तेल तुम्ही वापरू शकता. नंतर त्यात अकरा अखंड काळे उडीद जे आहेत ते टाकायचे आहेत. बघा, अकरा अखंड काळे उडीद फक्त अकराच टाकायचे आहे. त्यानंतर हा द्विमुखी दिवा लावायचा आहे. म्हणजेच दोन वाती घ्या. बघा, ज्या कापसाच्या दोन वाती घ्यायच्या आहे, एक वात पश्चिम दिशेकडे तर दुसरी पूर्वेकडे होईल अशा पद्धतीने, म्हणजे थोडक्यात काय विरुद्ध दिशेला वाती झाल्या पाहिजे अशा पद्धतीने ह्या दोन वाती त्या दिव्यामध्ये गा घालून घ्यायच्या आहे. फक्त एक लक्षात घ्या, या दिव्याची वात ही दक्षिण दिशेकडे होता कामा नये, याची आवर्जून काळजी घ्यायची आहे. आणि नंतर हा असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर त्या दिव्याला हळद कुंकू अर्पण करा. नंतर हा दिवा बघा हळद कुंकू फूल अर्पण करायचं आहे. आणि नंतर हा दिवा तुमच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर बघा तुम्हाला हा ठेवायचा आहे. आता मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर ठेवणं शक्य असेल तर तुम्ही उंबरठ्यावर ठेवा. त्याचबरोबर बघा ठेवताना तुम्ही उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला कुठेही ठेवू शकता. तर फक्त तुम्हाला जसं शक्य असेल तसे, किंवा उंबरठ्याच्या बाहेरही तुम्ही हा दिवा लावू शकता. उंबरठ्याच्या बाहेर लावताना देखील तुम्ही उजव्या किंवा डाव्या साईडला कुठेही ठेवू शकता. फक्त पण त्याची काळजी घेऊन हा दिवा लावायचा आहे. फक्त जास्त वेळ दिवा चालू राहील असा दिवा म्हणजेच वात मोठी करून हा दिवा लावायचा आहे. आणि नंतर हात जोडून प्रार्थना करा. बघा, गुलाल लावताना किंवा दिवा लावताना प्रार्थना करा की मी जो काही बघा कष्ट करत आहे, मेहनत करते, त्याचा घरात जो पैसा येतो तो पैसा धन जे येतं त्या लक्ष्मीला घरात स्थिर राहू दे, कष्टाला मेहनतीचं फळ जे आहे ते मिळू दे, माझ्या घरात सुख शांती राहू दे, कोणत्याही प्रकारे धनहानी होऊ देऊ नको, लक्ष्मी टिकत नाही, खूप खर्च होत आहे, खूप आर्थिक अडचणी येत असतील.
बघा तर ती माता लक्ष्मी स्थिर राहू दे अशी प्रार्थना करा आणि त्या बघा त्यामुळे दिवा जास्त वेळ तेवत ठेवा आणि संध्याकाळी बघा या दिव्याचं संध्याकाळी कर करायचं आहे. होळीची पूजा बघा आटोपल्यानंतर संपूर्ण तुमची होळीची पूजा करून झाल्यावर तो दिवा तसाच उचलून अगदी वातींसहित तसाच हा दिवा उचलून होळीच्या अग्नीत दहन करायचा आहे. मग ती होळी बघा सार्वजनिक ठिकाणची असेल किंवा घरच्या घरची जी होळी आहे त्यामध्ये देखील तुम्ही हा दिवा दहन करू शकता. हा दिवा वर्षातून एकदाच बघा करता येतो, फक्त होळीच्या दिवशीच करता येतो. होळीच्या दिवशी आपल्या आपण या होळीच्या अग्नीत अनेक गोष्टी अर्पण केल्या जातात बघा. त्या वेगवेगळ्या प्रकारावर वेगवेगळे उपाय म्हणून आपण काही गोष्टी अर्पण करत असतो. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.